राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही दुनिया जगत असताना एक विचित्र स्वरूपाची घटना समोर आली आहे आणि आमच्या गावापासून अगदी पंधरा वीस किलोमीटरवर घडलेला विषय, त्यामुळं जरा पारदर्शकपणे तुमच्या त्याच्या मी हे ट प्रकाश टाकू शकतो याची मला खात्री आहे. पुणे जिल्ह्यात अनेक तालुके आहेत, त्यापैकी एक तालुका दौंड. ते दौंडचा जो नकाशा आहे त्याचा हे फार विचित्र आहे. विचित्र म्हणजे कसं आहे माहिती आहे का, रेल्वे स्टेशन, रेल्वेची लाईन आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ पुणे सोलापूर हायवे हा दौंडमधून जातो. तो दौंड तालुका चालू होतो पार उरुळी कांचनपाशी आणि संपतो पार भिगवणच्या बी पुढं, इंदापूरच्या बी पुढं पुढं म्हणजे इंदापूरच्या अलीकडे, इंदापूर वेगळा तालुका आहे. म्हणजे असे दौंडचा नकाशा फार असा लंबकुळ आहे. या दौंडमध्ये घडलेली घटना. दौंडचे बरेच वैशिष्ट्य आहेत. दौंड शहरामध्ये पी I टिकत नाही कधी कधी देणार ठेवा, सारख्या बदल्या होत्यात, काही कारण असते त्याच्या पाठीमागं. एस आर पीचा कॅम्प दौंडमध्ये मोठा आहे, सराव आहे तिथं आणि चांगल्या प्रकारचं राज्य राखीव पोलीस दलाची कुवत राज्याला काही कुठं घडलं ना दौंडमधून मिळते, त्यात काय वाद नाही. ह्या दौंडमध्ये आता तुम्हाला सांगू, आजूबाजूला परिस्थिती पाहिली ना तुम्हाला एवढ्या दहा पाच वर्षात पाच सात वर्षात एक विशेष बदल जाणवला आहे, ध्यानात ठेवा. कुठं बघा तुम्ही, शाळेचं व्यापारीकरण बाजारीकरण झाले शिक्षणाचं. नोकऱ्या तर कुठं राहिल्या नाहीत, पण लोकाला असं लोकांच्या डोक्यात असं फेड घातण्यात आलेलं आहे की मुलगा के जीपासून साडेतीन वर्षाचा असल्यापासून आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला I S I म्हणजे I S officer तुम्हाला सांगतो हाय फाय पाच लाख रुपये पगाराची नोकरी असा बनवतो आणि तुमचं मानाने तुम्हाला समाज स्वीकारणार, तुम्ही फक्त कचून खर्च करा. खर्च यांचा चालू होतो पार ड्रेस गणवेश, त्या शाळांची भरमसाठ फी, इंग्लिश मिडियम बरं का, लय इंग्लिश मिडियम. आणि हे इंग्लिश मिडियम कुणाचे आहेत? अख्ख्या राज्यात तुम्ही जाऊन बघा, याच्यात तुम्हाला शंभर टक्के राजकीय नेता किंवा तुमचा एखादा उद्योगपती यांचं नाव दिसणार. ही चेन असते, त्यांचा व्यवसाय त्यांचा व्यवसाय ते एकदम उत्कृष्ट करतात, त्याला किती सहकार्याने सपोर्ट करायचं तुम्ही ठरवा. लोक दोष नाहीत. हा, या जगात दोनच प्रकारचे लोक आहेत, तुडवणारे आणि तुडवून घेणारे. तुम्हाला कुठल्या कॅटेगरी जाऊन बसायचं तुम्ही ठरवा. लय डोकं लावून माझं डोकं उठवायची पाळी झाली. ह्या दौंड तालुक्यामध्ये अशीच एक कुत्रं उकांड्यावर मुतल्यावर कसं ती छत्र्या उगावत्यात, हा पावसाळ्यात उगवत्यात बघा, तशा शाळांचं पेव फुटले. नेते कसे झोपडपट्टीत चार दोन गुन्हे दाखल झाले की त्याचं लगेच बॅनर टाकतात, आमचे आधारस्तंभ उगवते नेतृत्व. कायच उगवतं नेतृत्व, ती खरजुलं ती काळं प पडले खालून पार, कायच उगवतं नेतृत्व. उगवते नेतृत्व कोण, आणि जे झाल्यात उगवते नेतृत्व ते कधी सांगत नाहीत. उगवते नेतृत्व म्हणजे ज्यांनी स्वतःचा प्रपंच, त्याचा बँक बॅलन्स भरपूर आहे, त्याचा ज्यांनी व्यवसाय स्टेबल केला आहे, लाज लज्जा न बाळगता ज्यांनी व्यवसाय केला आणि रोजचे दोन हजार तीन हजार कमवल्यात आणि ते पैसे योग्य ठिकाणी गुंतवणूक केली, त्याला म्हणायचं उद उगवतं नेतृत्व. हा, पोरांना बियर आणि बिर्याणी सांगून ते उगवते नेतृत्व होऊ शकत नाही. मेलेल्या कोंबड्या कट करून त्याची बिर्याणी बनवायची कुपनाच्या तांदळात, झाले उगवते नेतृत्व. असं नाही होत महाराज. रियालिटी रियालिटी महत्त्व आहे. इंग्रजी मिडियमची एक शाळा आहे, आपल्याला काय कोणाची बदनामी करायची नाही, त्याच्यामुळं समजण्या लोक इशारा काफी होत आहे. त्या शाळेत इयत्ता सातवीचा वर्ग, सातवीच्या वर्गामध्ये एक विद्यार्थी अतिशय थोडा सातवीचा पोरगा म्हणलं तुम्हाला माहिती आहे ना. आणि ह्याच्या ह्याचा मेथड अशी, घरी गेल्यावर आईबापच पोरं बिघडायचं कारण आईबापच जर संध्याकाळी स्वयंपाकानंतर आई फोनवर, बाप कंटिन्यू फोनवर, मग फावल्या वेळात हाय नॉलेजेबल साधन आहे फोन सगळ्याचं. पण तुम्ही तुमची मुलं ते शिकणार ना, हे महत्त्वाचं आहे. तुमची मुलं फोन घेऊन बसणार. सातवीचा मुलगा ते फ ह्याचे तामिळनाडू, आंध्रा तिकडे चित्रपट डबिंगचे मारामारीचे हे ते, ह्यांची मानसिकताच वेगळी झाली. मानसिकता ती हिरो टाईप समजते स्वतःला की मी माझं एक लेवल आहे. सातवीच्या मुलाची बरं का, सात पाच बारा, बारा तेराचं वय, एक लेवल आहे माझं, एक स्टँड आहे, माझ्याकडून नादाला लागायचं नाही, I am don, अशा प्रकारची लेवल ती किती चुकीची आहे बघा. आणि ती बाप करतो पैसा पैसा, ती आई तिकडे ती मराठी मालिका बघायला, त्या पोरावर लक्ष नाही. अशा प्रकारची बरीच पोरं आहेत. आता हा जो मुलगा आहे, हा मुलगा सातवी येते, पण ते हाय लेवलचा पोरगा, अतिशय प्रगती पुस्तकावर परीक्षा झाल्यानंतर याला पडले कमी मार्क. त्याला माहिती आहे आई शिव्या देणार, बाप शिव्या देणार, हरामखोर अमकं तमकं म्हणणार काय ते, तुला अक्कल आहे का काय आहे का, हां तू रानात काम करायचा, तू तुझ्यासाठी एवढं ब पळ पळ मर मर मरतोय आणि तू मार्क कमी पाडतोय. मानला आईची आणि बापाची सही आहे ना, ही आपणच हाणायची. आणि ते त्या सह्यांची खाली कच्च्या कागदावर प्रॅक्टिस करायला लागला. आता ही प्रॅक्टिस करून ती प्रगतीपत्रकावरती सही करताना त्यांच्याच वर्गातल्या एका मुलीने पाहिलं, ती बी सातवीलाच, चायला आमका तमका फलाना सही बापाची आणि आईची करतोय का. आणि त्या वयात काय कळते सातवीची मुलगीला, सातवीच्या मुलाला काय कळतंय. थांबा आता मी सरांनाच नाव सांगते. प्रगतीपत्रक जमा करायच्या वेळेस पोरगी राहिली उठ. आता आपलं बालपण आठवा की पोलीस आपलं आई बापा जाऊन त्या शिक्षकाला सांगायचे, निबार कुदळा निबार, याला सुट्टी देऊ नका, पण शिकला पाहिजे. आता कसं झाले माहिती आहे का, ओ गुरुजी पगार काही मिळतो का तुम्हाला, माझ्याकडे भरपूर आहे, त्याला गरज नाही हो, पण कसं त्याला भरपूर आहे, जळता जळायचं नाही एवढे आपल्या, पण टाईमपास म्हणून आपण शाळेत पाठवतो त्याला, खबरदार त्याला जर हातलं बिले नावसान केला आहे, हां त्याला तयार, अशा प्रकारचं. मग शिक्षक काय म्हणतात, रामकृष्ण अरे आमच्या बापास काय जायचे, चलो तुमची गाडी जाऊन द्या गाडी, त्याला काय थाव, नाही हात लावायचं नाही हात लावायचं, संपला विषय, दहा ते पाच जाऊन द्या गाडी. अशी अशी शिक्षणाची अवस्था झाली आहे. पोरगी राहिली उभी, ते आमके तमकेने म्हणले स्वतःच्या हाताने सह्या केल्या.
पोरीनी कळ लावल्यावर शिक्षकाचं झाली डोक्यावरची केस थाट, मला उभा राहतो. आता ती ती वयच असं आहे बारा तेराचं, तिथं काय माणूस लय लबाड बोलत नाही. चुकलं, I am sorry म्हणला, चुकलं परत नाही करणार, मार्क कमी फोडले म्हणून मी केलं, ते पोराने कबूल दिली. पण त्याला राग लय आला त्या पोरीचा, चायला माझी कळ लावते काय, बघतोस तुझ्याकडं थांब, तुला बरोबर करतो, मा माझं तुला काय मा मी माझं काय करीन, तुला काय करायचं होतं. मग असं सरांनी त्याला सगळ्या वर्गात त्याचा अपमान केला, जापला, त्याला लय अपमानास्पद वाटलं. त्याच्यातला हिरो जागा झाला, ते बघतो ना तिकडं ते अल्लू अर्जुनचे चित्रपट, त्यातला हिरो जागा झाला त्याचा. म्हणलं बघू तो माझा अपमान केला, माझा अपमान बदला घेतला पाहिजे. त्या पोराची बुद्धी किती फास्ट चालावा बघा, जग कसं झालंय, कलियुग याला म्हणतात. तो ती तो वर्ग होता सातवीचा, पोरगी होती सातवीची. त्या ज्याचा अपमान झाला आहे त्या मुलानी दोन वर्ष पुढं म्हणजे नववीचा एक पोरगा गाठला. पोरगा बी असा गाठला की कोणाला हान, कोणाला दम दे, कोणाला गाथांडा दे, कारण तसं बीजच तसं असतं, म्हणजे ते पूर्वापार चालू असतं काही काहींचं, ह्याला दम दे त्याला दम दे, अशा अशा प्रकारचा जरा दणगाट दचकाट पोरगा त्याच्याकडे गेला. म्हणलं हे बघ तू डॉन आहे ना, मी तुला डॉन मारतो, मी तुला लय मानतो बा. म्हणलं ठीक आहे, काय काम आहे तुझं? मला ते अमके अमके पोरगी का? हां. म्हणला तिचं काय? तिच्यावर तू अत्याचार कर आणि तिचा खून कर बरं का, त्या बदल्यात मी तुला शंभर रुपये सुपारी देतो आणि ही सुपारी तू घे. हे रिअल आहे सगळं, सगळं रिअल आहे. सुपारी किती रुपयाची? शंभर रुपयाची. आता सुपारी ते लय प्रकार असतात. हा आता म्हणजे जेणेकरून असा दाऊद इब्राहिम असे मोठमोठे जे गुंड आहेत यांना सुद्धा शरम वाटेल अशा प्रकारची ही सुपारी. सुपारीची रक्कम किती? शंभर रुपये. शंभर सातवीचं पोर कुठून आणणार आहे? खाऊ बिवाला जवळपास असतात म्हणून दिलेले पैसे आहेत ना, रिक्षा बिक्षा रुपये, म्हणून ते शंभर रुपये त्यांनी शंभर सुपारी दिली, त्यांनी घेतली. त्यांनी काय पॅटीस बिटीस अमकं तमकं खाल्लं. पोरांचं खाणं काय असतं, ती काय असे बाटली बुसणं उडवीत नाहीत पोरं, ती मोठ्या लोकं करतात, सातवीची पोरं अमकं खा तमकं खा, ते घालवले शंभर. म्हणला ठीक आहे तुझं काम करतो. त्या मुलानी ती पोरगी गाठली एकटी असताना त्या नववीच्या पोराने. मला हे बघ ह्या अमक्या तमक्या त्या पोराने मला तू त्याची कळ लावली म्हणून त्याने मला शंभर दिले आणि मला हिच्यावर अत्याचार कर आणि हिला मारून टाक. हां मी तुला प्रामाणिकपणे समजून सांगतो, माझे काय तशी मी काय असा मर्डर बिर्डर करणार माणूस आहे का? पोरगच ती बी फक्त नववीचं नशीब त्याने काय केलं नाही, नाही तर अल्पवयीन काही करत्या. ती पोरगं चांगलंच निघालं मनातून. त्यांनी त्या पोरीला सांगितलं, पोरगी तर हगामुताची बंद झाली, अयो मायो मला मारून टाकायचं अमकं तमकं. तिने लगेच दप्तर घेतलं की गाठलं घर. आईला सांगितलं असं असं आहे, माझी महाराज सुपार दिली, असं झालं तसं झालं. आई वडिलांना थोडं विशेष वाटलं, त्यांनी पोरीला घेतलं ना आली शाळेत. आली शाळेत शाळेचे मुख्याध्यापक आणि दोन शिक्षक आता कसं असतं, ही सिस्टीम असते एक, हां सिस्टीम. जो वरचा बाप आहे ना, ज्यांनी पैसा पुरवला, शाळा बांधायला परवानगी केला दुनियादारीला, त्यांचे काही विशिष्ट असे काय म्हणतात त्याला, ते हाताखालची जरा जवळ जवळचा अशी लोकं खाली असतात. ते शिक्षक रूपात असतात, शिपाईच्या रूपात असू शकतात किंवा हेडमास्तर असू शकतात, लागे बांधे म्हणतात त्याला. काय सिस्टीम अशी आतलं जग. ते लगेच आले, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, काय आम्हाला शाळेत काय इश्यू बिश्यू नाही पाहिजे, आम्हाला काय अडचण नाही पाहिजे. त्यांनी म्हणले असं शाळा बदनाम होईल, शाळा बंद होईल. त्यांनी नकार दिला काही कारवाई करायला ह्याला त्याला. म्हणजे कारवाई करत नाही का तुम्ही? त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठ. पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित अधिकारी त्यांना सांगितलं असा असा विषय आहे. आता पोलीस अधिकाऱ्यांचं कसं आहे, घटनेचं गांभीर्य त्यांच्या लगेच लक्षात येतं काय विषय. आणि आता हे कोयता गँग अंकदमके ह्या बातम्या येतात ना, पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचं पालन करीत एका कॉन्स्टेबल मॅडमला सांगितलं शाळेत जा आणि ड्रेसमध्ये जाऊ नका, ह्याच्यामध्ये जा. म्हणजे पोलिसांना शाळेत विद्यार्थी घाबरतात, काही नियम पाळावा लागतो पोलिसांना. पोलीस बरंच काय पाळतो पण लोकांना त्याची किंमत नाही हो. गेली मॅडम साध्या वेशात गेली, त्यांना वाटलं कोणतरी आला असन, कोणातरी पालक असत्यान काय. घटनेची संपूर्ण सगळ्यांचे जबाब घेतले, चौकशी केली, सगळ्या मुलांना नव्हे आता प्रेमाने विचारलं असं तसं, ठीक आहे द्याविषयी सोडून आपण शिक्षकांच्या बो बोलणं केलं, हेडमास्टरशी बोलणं केलं, सगळा रिपोर्ट पी आय साहेबांना दिला होता महिलेने, महिला कॉन्स्टेबलने. आता याच्यानंतर शाळेने अशी पावलं उचलली की त्या मुलीविरोधात तक्रार केली की मुलगीच बरोबर नाही, असं नाही. म्हणजे बघा कसं असतं, सिस्टीम अशी फिट बसलेली असते वरची की जेव्हा तुम्ही दुर्लक्ष करा किती पण कुठल्याही क्षेत्रात, ही समजा शाळेची बाब आहे कुठल्याही, जेव्हा तुमच्या वेतना तुमचं कुणी नाही देणार ठेवा. ही फक्त गोड बोलून फिगी उस्तवर सगळी असतात. मग दवाखान्याचा विषय असतो कुठं शासकीय, डायरेक्ट सगळे हा अंग हात जाडून मोकळी होणार बाजूला, काय असतो तुम्ही उद्योग बघा, असा विषय असतो. त्याच्यामुळं केपेबल व्हा, सक्षम व्हा ह्या जगामध्ये. ती पोरगीच बेकारी आमच्या शाळेत ही नकोच, तुम्ही दुसरीकडे टाका आणि हेन तेन, असा विषय त्यांनी केला. आमच्या शाळेत बुवा ही नको. पण आता मग जेवढी अल्पवयीन दोन एक दोन मुलं किंवा जे दोन शिक्षक यांच्या विरुद्ध तक्रार घेतली या पोलीस स्टेशननी. आता हा विषय मला असं वाटतं आतून की बुवा कुणाचं आता ते वय कमी आहे त्यांचं, त्यांचं लय नुकसान, कुणाला सजा नाही व्हावी, सगळ्यांना समज देऊन हा विषय मिटून टाका असं मला वाटतं. सगळा तक्रार नको, काय नको, काय नको, मिटून टाक. का माहिती आहे का की एखाद्याला इतक्या लहान वयात जर त्या क्षेत्रात गुन्हेगारी स्वरूपाचं ते बालसुधार गुण हे त्या गोष्टी आपण हाताने एक आरोपी एक गुन्हेगार बनवल्यासारखं होतं, असा विषय. शहाण्या माणसांनी काय करायचं, सगळ्यांनी दोन दोन पावलं मागं घ्यायची, एकमेकाची माफी मागायची, द्यायचा विषय सोडून बारीक पोराचं भांडण कधी वरपर्यंत नेऊ नये असं मला एक वाटतं, माझं मत. कारण एक गुन्हेगार बनवणं म्हणजे ते समाजाला ब- पुढं जाऊन लय भयानक त्याचा परिणाम बघावा लागतात, असा विषय असतो. कितीतरी निष्पापांना त्याचा अं, परिणाम बघावा लागतात. आता ह्याच्यामध्ये पुढं का आता ही घटना आता लेटेस्ट घडली, काय होईल बघता येईल, पण जे घडतंय ते लय विचित्र घडते, विचित्र विचित्र घटना. ह्यांना ज्यांना सुपारी खायची माहिती नाही त्यांनी शंभर रुपये सुपारी देणं म्हणजे विचित्र गोष्ट आहे ना. मग आपण कुठंतरी आता आणि शिकव शिकवणी कोणाची पाहिजे? जिजामातेने शिवाजी महाराजांना कसं शिकवलं, हां, छत्रपती शिवाजी महाराजांना कसं शिकवलं, किती शिकवण दिली, तशा प्रकारे आजची आई शिकवण्याचा प्रयत्न करते हो. एखादा अर्धा तास पंधरा मिनटं लहानपणापासूनच, काय त्याला चौदा वर्षात टोंगळा होऊन द्यायची वाट बघायची, असं पण आहे. ह्याच्यामध्ये एक कायदा नवीन बनण्याच्या मार्गावे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो. अल्पवयीन कुणाला समजायचं? आत्ता सध्या कायदा असा आहे की अठराच्या आतले सोळा सतरा वर्षाच्या गुन्हेगाराला अल्पवयीन त्यांना सजा होत नाही, त्यांनी मर्डर केलं तरी. बरेच सराईत गुन्हेगार सोळा सतरा वर्षांचा मुलांचा वापर एखाद्याला गोळ्या घालण्यासाठी करतात, कारण त्यांना माहिती आहे याला काय फाशी होणार नाही, याला काय होणार नाही, पाच सहा महिने सुधारगृहात ठेवत्यान, सुटले अरे बाहेर, मारणार मेलं, सुपारी पकली. ह्याच्यात बदल करायचा चाललंय. ही वय चौदा मुली आणि मुलगा दोघांच्या बाबतीत हे वय चौदा होण्याचे आणि ती संसदेत पास होण्याची शक्यता जास्त येणाऱ्या काळामध्ये चौदा वर्षाचं. याचा अर्थ अजिबात असा नाही की चौदा वर्षाची मुला मुलीला कायदेशीर काय केलं तर सज्ञान समजलं जाणार, त्यांना सजा होणार वीस वर्षापर्यंत, त्यांना फाशी होणार, हे ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं आपल्या मुलांच्या संस्कार करताना दक्षता घ्या, काळजी घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चौदा वर्षात त्यांचं कायदेशीर वय सरकारने कायदा बनवला म्हणजे असं नाही की चौदा वर्षी तुम्ही त्यांचं लग्न करू शकता. कारण सायन्स असं सांगतं की मुलीच्या गर्भाशयाची जी वाढ आहे पिशवीची, ही अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत केपेबल होत नाही गर्भ ठेवण्यासाठी, आणि तिच्या जेव्हा भेटू शकतं. त्याच्यामुळं त्या लग्नाच्या गोष्टीत हे आणायची गरज नाही, पण कायदा जिथपर्यंत हातात घेण्याची, कायदा मोडण्याचा विषय तिथपर्यंत. आणि सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचा हायेस्ट लेवलच्या असं मत आहे, अगदी कमिशनर लेवलच्या, की कायद्यात अल्पवयीन फार सुटतायत आता, की वय थोडं कमी केलं पाहिजे. चौदा किंवा पंधरा वर्षांनंतर जो गुन्हा करीन ना त्याला मोठ्या माणसा इतकी सजा मिळेल, हा कायदा होणार आहे. एवढा बोध घेतला तरी लय झाला. रामकृष्ण हरी माऊली.